नमस्कार, माझे नाव वैष्णवी Narayan Ingole. मी होली सिटी पब्लिक स्कूलमध्ये इयत्ता आठवीत शिकते. आज मी तुम्हाला कवी विंदा करंदीकर यांच्या काही कविता सादर करणार आहे. कविता 1, तीर्थाटन. तीर्थाटन मी करीत पोचलो नकळत शेवट तव दारी, आणि तुझ्या देहात गवसली सखे मज तीर्थे सारी. अधरावरती तव वृंदावन प्रयाग सापडले नेत्री, भालावरती ते मानसर मानेवरती गंगोत्री. गया तुझ्या गालात मिळाली रामेश्वर खांद्यावरती, मिळे द्वारका कमरेपाशी अन काशी अवती भवती. मोक्षाची ही नुरली इच्छा नको कृपा याहून दुसरी. तीर्थाटन मी करीत पोचलो नकळत शेवट तव दारी, आणि तुझ्या देहात गवसली सखे मज तीर्थे सारी. कविता 2, डोळ्यातल्या डोहामध्ये. डोळ्यातल्या डोहामध्ये खोल खोल नको जाऊ, मनातल्या सावल्यांना नको नको सखे पाहू. जाणीवेच्या गाभाऱ्यात जाऊ नको एकटीने, गेलेल्यांना साधले का व्यथे विन मागे येणे. व्यथेच्या या पेल्यातून सत्याचे जे घेती घोट, पूस त्यांना कसा कापे पिता पिता धीट ओठ. कविता 3, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. हिरव्या पिवळ्या माळावरनी हिरवी पिवळी शाल, तिच्या कड्यांकडून छातीसाठी ढाल घ्यावी. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. पिसाळलेल्या ढगांकडून पिसाळलेला आकार घ्यावे, भरलेल्याशा भीमेकडून पिसाळलेला आकार घ्यावा. रक्तामधल्या प्रश्नांसाठी पृथ्वीकडून होकार घ्यावा, भरलेल्याशा भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. कविता 4, एवढे लक्षात ठेवा. उंचीन आपली वाढते फारशी वाटून हेवा, उंचीन आपली वाढते फारशी वाटून हेवा. श्रेय ज्याचे त्यास द्यावे एवढे लक्षात ठेवा. श्रेय ज्याचे त्यास द्यावे एवढे लक्षात ठेवा. ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी, ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी. ती न कामी आपुल्या एवढे लक्षात ठेवा. ती न कामी आपुल्या एवढे लक्षात ठेवा. चिंता जगी या सर्वथा कोणा न येई टाळता, चिंता जगी या सर्वथा कोणा न येई टाळता. उद्योग चिंता घालवी एवढे लक्षात ठेवा.